नमस्कार बंधू भगिनींनो, सनातन सत्य चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजच्या विषयामध्ये आपण कुलदैवत आपल्या सोबत आहे, पाठीशी आहे हे ओळखायचं कसं याविषयी आपण चर्चा करणार आहोत. सर्वसामान्य जे लोक असतात त्यांना भक्तिमार्गातील अनेक गोष्टी माहीत नसतात आणि अनेक वेळेला कुलदैवत आपल्या पाठीशी आहे का किंवा नाही हे ओळखायचं कसं हे समजत नाही. यासाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आलोय. सर्वात पहिल्यांदा एक लक्षात घ्या, कुलदैवत म्हणजे काय? कुलदैवत दैवत म्हणजे आपल्या कुलाची देवता, म्हणजे वंश परंपरागत आपल्या पूर्वजांनी शेकडो वर्षापूर्वी ज्याला आपलं दैवत मानलं आणि ज्याला दैवत मानून घरातील सर्व धार्मिक विधी केले जात होते किंवा ज्या दैवताचा पाठिंबा घेऊन, ज्या दैवताचं रक्षण घेऊन हे कुल इथपर्यंत चालत आलं ढोबळ मनाने, अशा याला आपण कुलदेवता असे म्हणू शकतो. कुलदेवता आणि कुलदेवी असे दोन प्रकार आहे, म्हणजे देव आणि देवी असे दोन प्रकार एका कुलाला असतात. जसे की आता माझं कुलदेवता आहे कोल्हापूरचा ज्योतिबा आणि कुलदेवी आहे तुळजापूरची तुळजाभवानी. कुलदेवतेचं मूळ काम काय, तर कुलदेवता त्या कुटुंबाचं रक्षण करत असते. असं समजा की तुमची शेती आहे, शेतीमध्ये पीक आहे आणि त्या शेतीला तुम्ही कुंपण घातलंय आणि हे कुंपण तुमच्या शेताचं रक्षण करण्याचं, शेतामध्ये चोर असतील, पशु असतील, जे पीक खायला जाणार आहेत, पीक चोरायला जाणार आहेत, त्यांच्यापासून रक्षण करण्याचं काम करतं. तसंच कुलदैवत हे आपल्या कुलाचं रक्षण करण्याचं काम करतं. आता मध्यंतरी मी एक व्हिडिओ बनवलो होतो की कुलदेवता बंधन या संदर्भात आपण मला खूप चांगला प्रतिसाद दिला. कुलदैवत जर तुमच्या पाठीशी असेल तर तुमच्या कुलाची प्रगती होत राहते, उन्नती होत जाते आणि घरामध्ये वेळच्या वेळी मंगल कार्य घडत असतात. लग्न रखडणं म्हणजे अनेक वेळा लग्न होत नाहीत, असं होत नाही, वेळच्या वेळी लग्न होतात. लग्न झाल्यानंतर देखील मुलं पण वेळच्या वेळेला होतात, मुलं जिवंत राहतात, मुलं मेंदूनं सक्षम असतात, शरीरानं सक्षम असतात. अनेक वेळेला ती मुलं जरी मोठी झाली तरीसुद्धा घरामध्ये दारू पिऊन बर्बाद होत नाहीत किंवा इतर कोणत्या गोष्टीत जाऊन बर्बाद होत नाहीत. म्हणजे तुमच्या वंशाची जी वेल आहे, वंशवेल आहे, ती पुढं पुढं वाढत जात असते. अनेक वेळा असाध्य आजार होणे, कुल अक्षरशः बर्बादीच्या रस्त्यावर आलेलं असतं. या रस्त्यावर सुद्धा जर कुलदैवत पाठीशी असेल तर आपण रस्त्यावर येत नाही. हां, आता अनेक वेळेला संकट येतील, भरपूर संकट येतील, भरपूर त्रास होईल. अशा काही वेळा येतील की आता आपण पूर्णपणे संपलो, अशा देखील वेळा येतील. परंतु तरी देखील कुलदैवत आपणास संपवून देत नाही. पुन्हा आपलं कुल उभं राहिलेलं असतं, घरामध्ये शांती निर्माण झालेली असते आणि तुम्ही जे करत जाल त्यामध्ये तुमची प्रगती होत असते. हे आहेत कुलदेवता आपल्या पाठीशी असल्यानंतरचे संकेत. म्हणजे कुलदेवता पाठीशी असेल तर कुलाचं रक्षण तर होईल, कुलाची वृद्धी होईल, वंशवेल वाढेल. घरामध्ये ज्या वेळच्या वेळेला ज्या गोष्टी झाल्या पाहिजेत त्या वेळच्या वेळेला होतील, इच्छित गोष्टी होतील, लक्ष्मी स्थिर राहील. अनेक वेळेला जर कुलदेवता तुमच्या पाठीशी जबरदस्तपणे उभी असेल तर करणे धरणेचे त्रास देखील त्या कुटुंबाला होत नाहीत. अनेक लोकांनी कितीही षडयंत्र केली तुमच्या त्या कुटुंबाच्या विरोधात तरी त्यांची षडयंत्र सक्सेस होत नाहीत. अनेक वेळेला संकट तर येतील, परंतु ती जशी आली तशी निघून देखील जातील. हे या कुलदेवतेचं कार्य असतं. हे संकेत आहेत कुलदेवता आपल्या पाठीशी असेल तर. त्याचबरोबर एक सदैव सिक्युरिटीची भावना मनात राहते, का कोणाला ठाऊक, परंतु त्या व्यक्तीला असं जीवाची धाकधूक होत नाही, विनाकारणची भीती वाटत नाही, निश्चिंतपणा वाटतो. अनेक वेळेला होतं ना की भीती वाटते, आता पुढं कसं होईल, मागं कसं होईल, जिवंत राहू का, आजार आलाय, कर्ज आलंय, अशा अनेक भीती असतात. परंतु कुलदैवत त्याचं संरक्षण, सुरक्षा कवच ज्याच्या पाठीशी आहे त्याला मनातूनच कशाची भीती वाटत नाही, निश्चिंतपणा वाटतो. आणि एकंदरच जे कुल आहे, ज्या देवाच्या नावानं आपण आपलं कुल निर्माण केले आपल्या पूर्वजांनी, ते निसंशयपणे पुढे पुढे चालत जाते. त्याचबरोबर अजून एक विशेष म्हणजे कुलदेवता जर पाठीशी असेल प्रचंड प्रमाणात तर त्या कुलामध्ये वंशखंड होत नाही. आपण अनेक वेळेला पाहतो की पूर्वजांच्याकडून जे चालत आलंय तो वंश कमी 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 होत येऊन एका मुलावर येऊन थांबतो आणि तो मुलगा देखील शेवटचा असतो, तोही अकाल मृत्यूने निघून जातो, त्यालाही मुलं होत नाहीत. म्हणजे हळूहळू त्या वंशाचा, कुलाचा वंशखंड होतो. परंतु जर कुलदेवता पाठीशी असेल तर वंशखंड होत नाही, वंशवेल वाढत जाते. दोनाचे तीन, तीनाचे सहा, असे म्हणजे होत जातं पुढं आणि त्या कुलाचा जय जयकार होत असतो. आता मी जे त्रास सांगितले हे त्रास इतर अनेक गोष्टीमुळं पण होतात, परंतु कुलदेवता जर पाठीशी असेल तर हे त्रास होत नाहीत किंवा आपण त्या संकटातून देखील बाहेर निघत असतो. त्याचबरोबर ते जे घर आहे, जे कुल आहे, या कुलाचा समाजामध्ये जय जयकार होत असतो. लोक त्यांच्याकडे बघून आदर्श घेत असतात. घरातील मुलगा मुलगी किंवा त्या वंशाचे जे कोणी आहेत ते सुसंस्कृत असतात, निर्व्यसनी असतात, जिथं जाईल तिथे यशस्वी होत असतात आणि कुलाचा उद्धार किंवा कुलाचं नाव मोठं करत असतात. त्याचबरोबर कुलदेवतेची भक्ती म्हणजे जिथं पाठिंबा असतो त्या घरामध्ये भक्तीचं वातावरण देखील असतं. तिथं नास्तिक लोक नसतात, भक्त निर्माण झालेले असतात. एकंदरच कुलाचं संपूर्ण रक्षण करण्याचं काम कुलदेवता पाठीशी असेल तर करत असते. आता आम्ही पाठीमागं एक व्हिडिओ दिलं होतं की कुलदेवता बंधन, आणि अनेक लोकांनी अशी कमेंट टाकली की देवतेला कोण बंधन करू शकतं, परंतु त्या व्हिडिओमध्ये मी समजून सांगितले की देवतेला प्रत्यक्ष बंधन नाही केलं जातं, परंतु त्या दैवताचे व्हायब्रे व्हायब्रेशन आणि तुमचे व्हायब्रेशन यामध्ये काहीतरी चुकीच्या गोष्टी निर्माण केल्या जातात, याला कुलदेवता बंधन म्हणतो. आता जर आपल्या सर्वांचा आग्रह असेल, मला तशा आपण कमेंट्स केल्या पाहिजेत, तशा कमेंट जर आपण केल्या तर कुलदेवतेची कृपा कशी प्राप्त करायची शास्त्रोक्त पद्धतीनं याविषयी मी सविस्तर व्हिडिओ देईन. तसेच आपले काही आध्यात्मिक शंका असतील आणि याचं समाधान हवं असेल, काही प्रॉब्लेम असतील किंवा मला भेटायला यायचं असेल तर हा जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती आपण कॉन्टॅक्ट करा. मात्र कॉन्टॅक्ट करत असताना काहीही प्रश्न विचारू नका किंवा कोणाच्या सांगण्यावरून पॉलिटिक्सनं काही फोन करू नका, कारण आमचा मार्ग हा सत्याचा आहे. आम्ही कोणाच्या मार्गामध्ये वाकडा पाय घालत नाही, सरळ मार्गानं प्रभूच्या नावानं चालत असतो. त्यामुळं पॉलिटिक्सनं कोणी फोन करू नका. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.